नमस्कार, मी निलिमा, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आत्ता रविवार होता, तर रविवारची सुट्टी शनिवार रविवार लागून आले, त्यामुळे मग आम्ही चाललो आहे जरा बाहेर फिरायला. आणि इकडे बघताय तर पावसाचं वातावरण आहे. आज पहिल्यांदा आम्ही सिद्धिविनायकला जाणार आहे आणि दादरच्या एरियामध्ये थोडंसं जेवण वगैरे करणार. सकाळी नाश्ता वगैरे कर केलेला आहे. तर तिथे सर्च केल्यानंतर एक प्रकाश हॉटेल आहे, तिथं पण जाणार आहोत आणि त्यानंतर मग पुढे जायचं आहे सिद्धिविनायक मंदिरात. त्याचबरोबर इथे स्वामींचं मंदिर आहे, तिथे दर्शनासाठी आलो. तर दादरच्या एरियामध्ये पन्नास वर्ष जुनं असं हे प्रकाश हॉटेल आहे, तर तिथे थांबलो आहे. आणि दुपारची वेळ असल्यामुळे खूप मोठी रांग होती आणि त्यानंतर मग आमचा नंबर होता. तर जा साधारणतः अर्धा तास लागणार होता. त्याच्या आधी एक हॉटेल सर्च केलं होतं, पण तिथे जास्त गर्दी होती, त्यामुळे मग इकडे आलो. तर इथे दुपार खरवस वगैरे ते सगळं काही मिळत होतं. तर इथे प्रकाश या ब्रँडच्या नावाने त्यांनी लोणचे वगैरे आणि मुरंबा असे प्रकारचे पदार्थ वगैरे विक विकण्यासाठी ठेवले होते. त्याचबरोबर खरवस आणि दुधाचे पदार्थ, बर्फी वगैरे ते पण होते. आणि खूप जास्त
आमच्या दोघांचा पण यायला पाहिजे ना रुद्र.
तर तिथे नाश्ता केला होता, कारण जेवणाची वेळ संपली होती, त्यामुळे बासुंदी पण घेतली आणि त्यानंतर मिसळ घेतली होती, ती खूप अप्रतिम होती.
हे अंडरग्राऊंड मेट्रो आहे. अरे भारी. हा अंडरग्राऊंड मेट्रोचा एरिया. तर पाठीमागे अंडरग्राऊंड मेट्रोच्या इकडे आलोय खाली. आता आम्ही मेट्रोने.
जिन्याचा वापर करताना सतर्क रहा.
ए बाय, इकडे बघा, बाय बाय.
तुमच्या तुमच्याकडे घे, तुमच्या तुमच्याकडे घ्या. पडलं तर देणार नाही ते आतमध्ये. रुद्र, पाडलं तर घेणार नाही.
आणि नीट ठेवा,
हातातच ठेवा, पंच करायला लागेल तिकडे.
झाल्यावर नंतर द्या.
घे मामा, हातातच ठेवा.
माझे मुंबई मेट्रो दहा रुपये.
तर जेवण झाल्यानंतर सर्च करत होतो की टॅक्सीने सिद्धिविनायकला जायचं का, पण तिथे लक्षात आलं की जवळच अंडरग्राऊंड मेट्रो आहे. तर मेट्रोवरून आम्ही सिद्धिविनायकला गेलो. सिद्धिविनायक मंदिराच्या आवारातच मेट्रोचं स्टेशन आहे. तर नेक्स्ट स्टेशन दादरवरून सिद्धिविनायक मेट्रो असं होतं. तर इथे पहिल्यांदा आम्ही आलो तर छान वाटत होतं. दुपारची वेळ होती त्यामुळे गर्दी मे बी कमी होती. आणि नेक्स्ट मेट्रो
ॲक्च्युली डोअर open होतं ना, काढायचं होतं पण.
अच्छा, सिद्धिविनायक प्रभादेवी नाही, परळ आहे ते. हा सगळा मॅप आहे.
पोचलो आपण सिद्धिविनायकला ना, सिद्धिविनायकला पोचलो ना आपण. मेट्रोचा एक्झिट दादरलाच आहे. दादरच्या नेक्स्ट स्टेशनला आम्ही चढलो होतो. आता या साईडला आलो आहे. कुठे? मंदिराच्या बाहेर मागच्या साईडला ना. हां, हे मंदिराच्या मागच्या साईडला आलं. इकडून सिद्धिविनायक मंदिर एकदम मेट्रोने छान आहे. आणि इथे समोरच सिद्धिविनायक मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे, एकदम जवळच आहे. पाच हम्म पावणे पाच झालेत कोणी. येस, हे बघ इथे भारी वाटतंय मंदिर. अरे हार मस्त दिसतोय रे.
तर सिद्धिविनायकवरून पुन्हा एकदा मेट्रो पकडली आणि मेट्रोचं काम विटीपर्यंत पूर्ण झालेलं नाही, तर त्याच्या गिरगाव चौपाटीच्या आधी जिथे जवळचं स्टेशन होतं तिथे उतरून मग आम्ही टॅक्सी करून पुढे जाणार होतो. आणि साधारणतः आम्हाला तिथे पाऊण तास लागला, कारण की टायमिंग वगैरे त्याचं फिक्स नव्हतं, मेट्रो यायचं वगैरे ज्या शेड्यूलप्रमाणे होतं त्याप्रमाणे आम्ही चाललो होतो. तर हा मेट्रोचा प्रवास खूप छान झाला.
तुम्ही बघा तिकडे बाहेर बघता ना, अंडरग्राऊंड मेट्रो.
हे रुद्राक्षी, आता नको करू, सरळ वर. आता आता चप्पल घाल. चप्पल घालून टाक एक चप्पल घाल आणि
साधारण वेगवेगळ्या डिस्कवरी चॅनल किंवा इतर चॅनलमध्ये बाहेरच्या देशामध्ये जशी अंडरग्राऊंड मेट्रो दाखवली जाते तशीच ही आहे आणि खूप छान वाटतं तिथून प्रवास करताना. आणि जे फक्त एक की टायमिंग त्याचं फिक्स नसतं आणि ट्रे स्टेशन्स वगैरे फ्रिक्वेंटली ए एक दोन मिनटाच्या अंतरावर आहेत आणि से म्हणजे पटकन प्रवास होतो. साधारणतः आम्ही दुपारी निघालो होतो दादरवरून वगैरे, म्हणजे तीन वाजता, पण वेळेत आम्ही गिरगाव चौपाटीला सहा वाजेपर्यंत पोचलो मेट्रो, त्यानंतर मग टॅक्सी वगैरे करून. तर हा प्रवास होता तो खूप छान होता. असे डोअर्स ओपन होतात आणि त्यानंतर ऑटो ऑटोमॅटिक असे डोअर क्लोज ओपनची सिस्टीम आहे आणि खूप छान वाटतं. पण प्लॅटफॉर्म पण भारी आहे आणि पावसाळ्यामध्ये फक्त तिथे एका न्यूजमध्ये होतं की पाणी वगैरे भरलं होतं आणि बाकी सगळं, पण इतर वेळेला मेट्रोचा प्रवास खूप छान वाटला. अंडरग्राऊंड मेट्रोचा पहिल्यांदा केलेला प्रवास आणि भारी वाटत होतं. साधारणतः आम्ही तीन चार वाजता मेट्रोने मेट्रो पकडली होती आणि त्यानंतर मग आम्ही जो लास्ट स्टॉप होता तिथे उतरून मग तिथून टॅ टॅक्सी वगैरे केली होती. तर अशी मेट्रो सिस्टीम खूप भारी वाटते आणि अंडरग्राऊंड मेट्रोचा हा प्रवास भारीच वाटत होता.
सुंदर अशी बिल्डिंग बघा.
तिथे आज गर्दी असते. आजी दिसते, आजी आजी आली, आजी आली.
पप्पानी मुद्दा पण बोलले.
तर त्यानंतर टॅक्सी केली आणि टॅक्सीने मग आम्ही कोस्टल रोडने पुढे गिरगाव चौपाटीला जाणार होतो आणि कोस्टल रोडचा हा प्रवास पण पहिल्यांदा केला. इथे जो जे ब्रिज वगैरे बांधलेले आहेत ते एकदम भारी वाटतात. संध्याकाळची वेळ होती आणि सूर्यास्ताचा हा सीन जो आहे तो खूप छान वाटत होता. तर इथून जे पूल वगैरे बांधले होते त्याच्यावरून गाड्या वगैरे कंटिन्यू चालू होत्या आणि त्यानंतर जो व्ह्यू येत होता तो खूप भारी होता. आणि त्यानंतर मग कोस्टल रोडचा जो टनेल आहे त्या टनेलमधून पण आम्ही जाणार होतो आणि हा पण एक्सपिरियन्स पहिल्यांदा घेतला आणि भारी वाटलं. मुंबईमध्ये फिरल्यानंतर पहिल्यांदा आता हल्ली सगळेजण मेट्रो आणि कोस्टल रोडचा हा प्रवास प्रिफर करतात. तर ही वेळ संध्याकाळची वेळ आणि एकदम भारी.
रोड.
दादा, आता काय येईल गुफा. अरे गुफा आली,
टनल टनल इकडून
टनल आलं. बीएमडब्ल्यू पुढे गेली,
ही फॉर्च्युनर आहे बेटा.
फॉर्च्युनर.
हे बघ.
अरे
तर हा कोस्टल रोडचा प्रवास आहे, आपण अंडरग्राऊंड आहे आणि यामध्ये लाईट वगैरे याचं खूप छान भारी वाटत होतं प्रवास करताना. आम्ही टॅक्सी केली होती आणि टॅक्सीने डायरेक्ट गिरगाव चौपाटीला जाणार होतो. तर दुपारी साधारण आम्ही बारा साडेबाराला निघालो होतो, जरा उशीर झाला. त्यानंतर मग दादरला गेलो. दादरला गेल्यानंतर स्वामींच्या मंदिरामध्ये म्हणजे चालताना ते जे हॉटेल आहे ते शोधताना आम्हाला मंदिर मंदिराचा परिसर दिसला आणि तिथे मग स्वामींचं दर्शन घेतलं. आणि त्यानंतर प्रकाश हॉटेलमध्ये दुपारचं जेवण करणार होतो, पण दुपारची वेळ जेवणाची वेळ निघून गेली होती. साधारणतः दीड वाजेपर्यंत त्यांचं जेवणाचं चालू असतं. मग त्यानंतर आम्ही मिसळ घेतली तिथे त्यानं आणि छानपैकी अशी जी रबडी होती ती पण टेस्ट केली. त्यानंतर कॉफी पण प्यायलो आणि तिथून मग नंतर आम्ही टॅक्सी करून इकडे गिरगाव चौपाटीला आलो होतो.
पण मग
आकाश किती सुंदर दिसतंय बघ. तर आता सिद्धिविनायक मंदिरातून आम्ही आलेलो आहोत गिरगाव चौपाटीला. इकडे आहे पार्क, रुद्र खेळतोय आणि बऱ्यापैकी संध्याकाळचं वातावरण आहे. आभाळ स्वच्छ आहे, पाऊस पण थोडासा पडत होता, आता कमी झाला आहे. तर आजचा हा अंडरग्राऊंड मेट्रोने प्रवास केलेल्याचा व्हिडिओ आहे. तर आम्ही सकाळी दुपारी लवकर निघालो होतो, साडेबारा वाजता वगैरे. त्यानंतर डायरेक्ट आम्ही सिद्धिविनायकला गेलो. म्हणजे पहिल्यांदा गेलो लंचला प्रकाश हॉटेल म्हणून आहे तिथे, तिथे लंच केला आणि ते सर्वात जुनं असं पन्नास वर्षापासूनचं जुनं असं हॉटेल आहे आणि तिथे जेवलो. जेवल्यानंतर मग मेट्रोने कुठे गेलो, सिद्धिविनायक मंदिरामध्ये.
रुद्र बसू नको, तुझी पॅन्ट सगळी खराब केली बघ घाणेरड्यासारखी.
तर अंडरग्राऊंड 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 मेट्रो होती.
मग मग असं खेळत तर मी जास्त वेळ खेळून नाही देणार.
तर त्या तिथून आता जे नवीन मेट्रोचं काम झालं त्या मेट्रोने आम्ही गेलो इकडे सिद्धिविनायक मंदिर. सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर मग मेट्रोने पुन्हा एकदा गिरगाव चौपाटीच्या इकडे अत्रे चौकापर्यंत झालेलं आहे मेट्रोचं काम, तिथपर्यंत आलो आणि त्यानंतर मग आता इथे थांबलो थोडा वेळ.
बॉल काम नको करू, आपलं काम कर पहिले.
हां, तर ह्यांचं आता थोडंसं खेळून होतं गिरगाव चौपाटीला आणि थोडा वेळ बसणार आहे. आणि आम्ही आता थोडंसं काहीतरी नाश्ता वगैरे करून घरी रिटर्न. तर आजचा हा आमचा छोटासा ब्लॉग, आम्ही सिद्धिविनायक आणि गिरगाव चौपाटी फिरलो होतो. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.